वावटळ आली, वावटळ. क्रिकेटमध्ये वावटळ अडथळा निर्माण झालेला आहे.
ए माझा मारतो पण लाईट नाही.
कावळा आणलाय, कावळा आणलाय मी.
7.5 पाणी अशी गार हवा मारताना सर्दी होती.
अगदी
प्लेयर चांगलीच लगाई झाल्यात. प्लेयरला घेतलं वावटळीने आटोक्यात.
वादळी खेळी पाहायला मिळेल का?
सगळं प्लास्टर करून घ्यायला पाहिजे. वावटळ आली नाही पाहिजे, अडथळा झाला नाही पाहिजे प्लेयर लोकांना.
मैदानाच्या आतमध्ये चेंडूला पुन्हा एकदा वाऱ्याचा वेग आहे आणि चेंडू मात्र लँड केला गेलाय out of the park, stand and deliver.
हा.
षटकार.
कसं आहे?
बोल की तू.
अगदी षटकार येईल आणि षटकाराच्या मदतीने धावफलक पुढे येत असताना देखील पाहायला मिळेल. पहिला चेंडू अगदी डॉट होता, परंतु त्याच्यानंतर डाव सावरलाय सोमनाथच्या माध्यमातून षटकार येतोय.
एखादा बॉल हाणायचा तो का त्यांना सांगतो.
21 धावा अगदी धावफलकावरती आहेत. 21.
सगळं क्लिअरच.
नाही, मला येड लागल बाबा, नको. अमोल निंबाळकर नको.
काय म्हणू नका नका त्याला.
पुढील चेंडू.
ए रामा.
हा.
बॅटर पुन्हा एकदा तयार होईल.
कुणी काय म्हणू नका त्याला.
ती मोबाईल ठेवून द्या पाहिजे, बाटल्यांचं नियोजन बघ की काय.
आम्ही काय करतो?
थोड्या वेळ वाटायची.
आता नो बॉलचा इशारा आहे. इथे खराब चेंडू आलाय, अगदी नो बॉल आलाय.
टुर्नामेंट संपलं विकायचं.
हा.
नाही नाही. अरे प्लेअर जिंकला की त्याला एक एक बाटली द्यायची आहे. आता तर त्या बाहेर इशारा झाला, आता संपलं तुझं.
कुठं आला का जार? कशाला आणल्यातला का काय नसताना?
तू सांगून आला का तिथं?
बाया, जार नव्हत्या ना, बाटल्या आणल्यातला का मी का तू?
जाऊन फुकट पाणी इथं मिळेल 10 रुपयाला बाटली म्हणून.
ती जार बीर काय करते तिकडल्या तिकडं का संप करा जारचा.
अरे इथं बी ठेवायचंय आणून.
तिथं कशाला ठेवायचे?
लाव काक्याला फोन.
नको नको.
इथं आण.
काका लगेच ठेवल.
फुकट आहे त्यांना. रामभाऊ क्षेत्रे कोण फुकट आहे, तिकडून पाठीव नवी फुकट आहे.
अरे तू गेलं गेलं बर्फ गेला.
फुकट आहे होय.
तुझं तर सगळं सिस्टीमच बिघडलं. तू फुकट वाट, उद्या तुझी ऐकणार बाटल्यावर.
नाही नाही, आज फुकट वाटल्या माझ्याकडे बाटल्या कुठं राहत्या?
परत उद्या
मोकळ्या बाटल्या.
मोकळ्या बाटल्या, हा, मोकळ्या बाटल्याचं लय पैसे येतात. काय करावं द्यावा हे लय बाबा माणसं, गावातली माणसं लय कलाकार आहेत.
तू हिल नाही तर स्टिंग आण. हिल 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 आण उद्यापासून काही.
हे आणू का?
हा, हिल आण, हिल.
हिल पोरी, हिल पोरी, हिला.
हिल तुला परवडतंय बघ हिल.
स्टिंग आणा, स्टिंग घेतो आम्ही.
स्टिंग वय.
हा.
रेड बुल.
बॉक्स मागं देऊन.
रेड बुल आणू का? स्टिंगच आणतो आता उद्या. आता उद्या जातो, स्टिंगच घेऊन.
भूक लागली का रामभाऊ?
ये जेवण कर.
हा.
जेवण कर.
त्यानंतरचा चेंडू.
अख्ख्या बाटल्या विकतो.
हा, एक तर तो.
अगदी खोलवर टप्पा चेंडू समोरच्या दिशेने. इथे पुन्हा एकदा हवाई तडाखा तर आहे आणि नो बॉलचा पण इशारा आलाय.
काय असते 10-12 20 25
चेंडू सीमा रेखा पार, रन आणि त्याच्यावरती नोचा हल्ला. अगदी 7 धावा पुढे एकदा बोनस पॉईंट मध्ये आहे. धावफलक अगदी
पिण्याचे पाणी मिळेल.
बदलतंय. संघाची धावसंख्या
जार आणू नका, इथं माझा धंदा व्हाय नाही.
धावफलकावरती या ठिकाणी आपल्याकडे धावसंख्याची धावसंख्या 21 या आकड्यावरती पोहोचलेली पाहायला मिळेल.
रामभाऊ. जार गेलं घेऊन आता तोवर तर बघ डोक्यावर फिर.
की एकदा जरा.
अगदी स्वतःच्या बॅटमधून चांगले फटके
हे कसं घेऊन हिंडायचं?
देखील एक बडवलं.
कुठे गेले?
मोबाईल राहू दे.
काय भरायला गेलेत का?
तोवर तर एक.
पुढील चेंडू सांभाळून गोलंदाजी खऱ्या अर्थानं करावं लागेल. सूरजने जशी फटकेबाजी केली आहे ना, ते सोमनाथ इथे प्रतिउत्तर देण्यासाठी उभा आहे. फ्री हिटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये. अगदी खोलवर टप्पा चेंडू मैदानाच्या आतमध्ये रोखलं गेलं. एक चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये मिडॉनच्या क्षेत्रात पाहायला मिळेल. अगदी मिडऑफला आहे आणि अगदी डॉट बॉल. हे दुसरं षटक मात्र भरपूर धावा खर्च करून गेले. जवळजवळ 31 धावा तब्बल कव्हर द्या आणि अंतिम चेंडू या ठिकाणी
आणि त्या पाणी प्यायचंय तुला ठेवलंय यांनी.
कोणी ठेवलंय? इकायला इकायला आहे.
इकायला होय.
मग काय काय फुकट वाटायला काय?
अगदी खोलवर टप्पा चेंडू मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवरती स्ट्राईक झाला. इथे पुन्हा एकदा एक सिंगल येईल आणि पुन्हा एकदा स्ट्राईक झाला.
हा? फ्री असतं होय? फ्री नाही.
षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दोन षटकांचा खेळ संपेल.
बाटली मोकळी झाली.
संघाची धावसंख्या गडे संघ मात्र 32 या आकड्यावरती पोहोचलाय. अजूनपर्यंत एकही विकेट आलेली नाहीये. विकेटच्या शोधात खऱ्या अर्थानं.